कथेचं नाव आहे गंगामाई पाहुणी आली. पहाटे कोंबडं आरवलं तशी विठूला जाग आली. बाहेर पावसाची रिपरिप चालू होती. त्याने बायकोला आवाज दिला, सुमी, अगं उठ, आज आपल्याकडे कार्यक्रम आहे, चार पाहुणे येत्याल. विठूच्या आवाजाने सुमी उठली. तिने पोरांना उठवलं आणि कामाला सुरुवात केली. विठू आज फारच खुश होता, कारण अथक परिश्रमातून त्याने बापाचं शेवटचं स्वप्न पूर्ण केलं होतं. विठूने स्वतःचं घर बांधलं होतं. आज त्याची पूजा होणार होती. चार नातलगांना आमंत्रण दिलेलं होतं. ब्राह्मणाच्या हस्ते पूजा करून घेण्याचा त्याचा मानस होता. विठूने सगळं सामान आणून ठेवलं. आंघोळ झाल्यावर सामानाची यादी त्याने परत एकदा नजरेखालून घातली. नारळ, सुपाऱ्या, तांदूळ, कापूर, धूप, कुंकू, विड्याचे पाने, पाहुण्यांना देण्यासाठी कपडे, ब्राह्मणाची दक्षिणा असं सगळं एका ठिकाणी काढून ठेवलं होतं. सुमीने घर आवरलं आणि प्रसाद भाजायला घेतला. प्रसादाचा सुवास घरभर पसरला तसं अजूनच प्रसन्न वाटू लागलं. पोरं देखील तयार झाली. बा, आज शाळेला नको जाऊ ना? मोठ्या मुलाने विचारलं. आज आपल्याकडे कार्यक्रम आहे, आज नग, थोडा वेळ अभ्यास करत बसा पोरांनू, विठू म्हणाला. तसे मुलं मराठीच्या कविता मोठ्याने म्हणू लागले. विठूने दिवा लावला, उदबत्ती पेटवली आणि बापाच्या फोटोजवळ गेला. उदबत्ती ओवाळताना त्याच्या डोळ्यातून अश्रू तळळले. बा, तुझं सपान तर पूर्ण केलं, पण बघाया तू नाहीस. तुझी उणीव कशी भरून काढू काही कळना झालंय बघ. नदीकाठी स्वतःचं छोटंसं घर बांधावं अशी तुझी इच्छा होती. परिस्थितीमुळे आयुष्यभर कष्ट करून बी तुला ते पूर्ण करता आलं नाही. आज मी तुझं सपान पूर्ण केलं या. तू असतास तर. विठू विचारांमध्ये असताना सुमीने आवाज दिला, आव, पावसाचा जोर तर वाढतच चाललाय. गुरुजी येत्याल ना व? विठू भानावर आला. अगं हो, येत्याल, आपण वाट बघू. वाट बघता बघता दुपार झाली. कोणीही येईना. पावसाने मात्र रौद्ररूप धारण केलं होतं. थोड्या वेळातच शेजारच्या गजाचा आवाज आला, विठू, नदीला पाणी वाढलं या, धोक्याची पातळी वलांडली, लोकांच्या घराघरात पाणी घुसलंय, पोरांना सांभाळ. तसा विठू बाहेर धावत गेला. पाहतो तर पाण्याचा मोठा लोंढा घराकडे येताना दिसला. त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याने पटकन सुमीला आवाज दिला, सुमे, पोरांना उचल आणि त्या खाटेवर जाऊन उभी राहा. सुमीने पोरांना कडेवर घेतलं आणि उंच जागेवर जाऊन उभी राहिली. विठूने घरात येऊन दार लावलं आणि फटी बुजवण्यासाठी कापड घेऊन धावला. पाहता पाहता घरात पाणी शिरू लागलं. विठूने पूर्ण ताकदीने दरवाजा लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यात तो अयशस्वी ठरला. घरातल्या कानाकोपऱ्यात पाण्याचा शिरकाव झाला.
प्रवाह वाढतच होता. पाण्याबरोबरच गाळ, कागदाचे तुकडे, प्लास्टिकच्या पिशव्या, गहाण वाहून आली होती. नवीन घरात सगळीकडे गाळच गाळ दिसू लागला. आव, पूजेचं सामान बघा, सुमी ओरडली तसं विठूचं लक्ष गेलं. सगळं सामान पाण्यात वाहू लागलं. त्या सामानसोबत आपली स्वप्नही दूर जाताना विठूला दिसू लागली. बघता बघता कमरेपर्यंत पाणी वाढलं. आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट दिसू लागलं. बाहेरून लोकांचे रडण्याचे आवाज येऊ लागले. कोणाचं सामान वाहून गेलं तर कोणाचे गुरंढोरं. सगळीकडे एकच कल्लोळ झाला. पाणी कमी होण्याचं नाव घेत नव्हतं. विठूच्या घरातलं सामान सगळीकडे विखुरलं. भांडी वाहू लागली, कपडे वाहून गेले. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. सुमी पोरांना पोटाशी घेऊन ओक्साबोक्शी रडू लागली. विठू घाबराघुबरा झाला. जीव मुठीत घेऊन सगळे वरच्या माळ्यावर जाऊन बसले. पाण्याचा जोर वाढतच होता. आता मात्र सगळंच विपरीत घडत होतं. बाचा भीतीला टांगलेला फोटो खाली पडला आणि पाण्यासोबत वाहून गेला. नवीन बांधलेल्या भिंतीचा काही भाग निखळला. बघता बघता मधली भिंत पूर्ण खाली पडली. तेवढ्यात बाहेरून आवाज आला, विठू कुठे आहेस? हे लोक आलेत बघ वाचवाया होडी घेऊन. तसे 3-4 जवान होडी घेऊन आत येताना दिसले. त्यांनी दोरीच्या साह्याने चारींना खाली आणले. पुरात अडकलेल्या सगळ्यांना जवानांनी सुखरूप एका जागी पोहोचवले. 2 दिवस पाण्याचा प्रवाह तसाच होता. नंतर हळूहळू ओसरू लागला. 8 दिवस सगळ्यांची राहण्याची खाण्याची सोय दुसरीकडे करण्यात आली. 8 दिवसानंतर मात्र विठू आपल्या कुटुंबाला घेऊन घरी आला. घराजवळ जाऊन पाहिलं तर फक्त आणि फक्त गाळच शिल्लक राहिला होता. सगळं काही पुरात वाहून गेलं होतं. संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं होतं. सुमीने जोरात डाव फोडला. पोरं ढसाढसा रडू लागली. बा, आपलं घर कुठे आहे? विठू मात्र बराच वेळ निश्चल उभा होता. थोड्या वेळानंतर उठला आणि सुमीला म्हणाला, सुमे चल. सुमी आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. अहो पण कुठं जायचं? परत सुरू करूया, नव्यानं सगळं उभं करू. बाचं सपान पूर्ण करायचं नवं? त्याचे ते शब्द ऐकून सुमी मात्र आपल्या कणखर मनाच्या नवऱ्याकडे बघतच राहिली.
विठूला मात्र मुलाच्या पुस्तकातल्या कुसुमाग्रजांच्या ओळी आठवल्या असाव्यात. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत भांडतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. अत्यंत हृदयस्पर्शी अशी कथा आज आपण ऐकली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि अशीच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी मित्रांना शेअर करा. नक्कीच भेटूया अशाच नवनवीन कथेसोबत. धन्यवाद.